See you.
तुला चालवायची का नाही?
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एक नवीन व्लॉगमध्ये.
तर मित्रांनो, आज खूप दिवसानंतर आम्ही घरी आलेलो आहोत. काल रात्री उशीर झाला आम्हाला. मी आल्यानंतर आज संडे आहे आणि आमच्या काकांनी सांगितले की आपण आज शेगावला जाऊयात म्हणून. सो
गावाला जाण्यामागचं रिझन म्हणजे खूप दिवसानंतर सगळे एकत्र आले आहेत आणि आमची खूप मोठी फॅमिली आहे. पंधरा सोळा सतरा जण आहोत आम्ही सगळे, जॉईंट फॅमिली आहे गावाकडे.
हां, जॉईंट फॅमिली आहे आमची.
तर मग सगळे एकत्र आले आहेत, तर मग नाना म्हटले की आपण शेगावला जाऊयात. आम्ही थकलो होतो पण आम्ही म्हटलो की सगळे असतात मग जरा आपल्याला पण थोडी एक्साइटमेंट होते की सगळे बरोबर जातोय म्हणून.
नवीन गाडी पण आली आहे. हो, आणि आमच्या घरी नवीन गाडी पण घेतली. सो गाडी पण आमची देवदर्शनाला जाईल.
येस
सो त्या पॉईंटने विचार करून आम्ही सगळेजण आता शेगावला निघणार आहोत.
येस
सो तीन गाड्या आहेत आता आमच्या घरी. सो तिघ तीन तिन्ही गाड्यामध्ये सगळी फॅमिली आमची बसेल.
येस
सो आता कसा असा हा प्रवास असेल हे सगळं तुम्हाला आजच्या व्लॉगमध्ये आम्ही दाखवणार आहोत.
येस आणि आम्ही तुम्हाला दाखवतो पण की घरातले कोण कोण मेम म्हणजे क कोण कोण काय काय करते.
मी
ॲक्च्युली सगळ्यांची हे लगबग सुरू आहे. आम्हीच असे म्हणजे मी तरी स्पेशली आज माझी आज काहीच हेल्प झाली नाही आहे घरामध्ये, पण ठीक आहे, आज फर्स्ट डे होता, आम्हाला उशीर झाला, थकलो होतो, मी let उठली थोडं आणि मग मी उठूपर्यंत त्यांचं सगळं आवरून पण झालं होतं.
मी पण रेडी झालो आहे, कारण उशीर झाला होता आम्हाला यायला पण.
मग मी फक्त चहा केला माझा स्वतःचा, बस तेवढंच माझं कॉन्ट्रीब्युशन आहे आज, बाकी काहीच नाही.
मला तर चहा पण नाही मिळाला अजून, मी चहा घेतो आता.
मी देते, हा मी चहा पण करते यांच्यासाठी आणि यांच्यासाठी.
आता गा गावाला आलं की ह्यांच्यासाठी हे आहो.
आणि नाही नाही असं काही नाही, मी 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 तिकडे पण आवाज आवाज बोलते कधी कधी, पण कधी कधी हेच म्हणतात की चांगलं वाटत नाही मला, ते वेगळं वाटतं थोडं, तर तू हे करत जा म्हणून, त्यामुळे मी तसं बोलते.
एक्झॅक्टली मलाच वाटत नाही आहो, म्हणजे अशी फिलिंगच येत नाही काय.
हां, फिलिंग येत नाही त्यांना, त्यामुळे मग विकास असं अरेकारेच बोलते. पण इकडे पण मी विकासच म्हणते, असं एकदम आहो वगैरे असं नाही काही. बट ठीक आहे, चलो आता पटपट बघूयात कोण कोण काय काय करतंय. त्यांची टिफिन वगैरे पॅक करायची तयारी सुरू आहे. आमचं काही फिक्स नव्हतं, आधी चाललेलं की आपण नाश्ता करूयात आणि मग असं चाललेलं तिकडे बाहेर हे करू, पण एवढे सगळे लोक म्हटलं ना थोडं मॅनेज करणं पण डिफिकल्ट होऊन जातं आणि लेट झालं, त्यामुळे मग थोडंफार काहीतरी आता पॅक करताय बरोबर आणि मग नंतर बाहेर तिथेच खाऊयात.
तिकडेच बाहेरच खाऊया, बट थोडा उशीर झाला. येस, आणि
याआधी पण आम्ही एकदा गेलेलो जेव्हा माझ्या छोट्या दिराचं लग्न झालेलं तेव्हा, मग त्यानंतर आम्ही आता फर्स्ट टाइम सगळी फॅमिली एवढी एकत्र जातीये.
हो हो राईट, फर्स्ट टाइम जातोय. त्यावेळेस आम्ही तिकडे गेलो आणि तिकडनंच डिरेक्ट पुण्याला गेलो होतो.
Yes yes
so आता तसं नाही आहे, आता जाऊ तिथे आणि परत रिटर्न इथेच गावालाच येऊया.
आणि का विकाससाठी चहा बनवतीये आणि चहा घेतला की निघूयात. ऑलरेडी आमच्यामुळेच लेट झाले असं वाटतंय. सगळ्यांची तयारी सुरू आहे आणि आणि आमचा चहा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
शेगाव.
अनु, गाडी चालवायची तुला?
हा,
हम्म
गाडी चालवायची का?
चालव ना गाडी तू.
चालव ना, चालव चालव. कुठं जायचं आपल्याला? तिकडं
तिकडे कुठे?
तिकडे कुठे?
शेगाव. शेगाव नाही, शेगाव.
आज कसं मनात आलं विकासच्या आणि मला गाडी दिली आहे.
खतरनाक खतरनाक. हा, स्पीड बघा, स्पीड एटी. कुठे गेली?
एटी सेव्हन्टी आहे. घाबरले का मागचे?
नाही, आम्हाला कॉन्फिडन्स आहे ना, त्याच्यामुळे म्हणलं बसा बसा.
हा, माझ्या जावा मला सपोर्ट करतात आणि ती
चालू झाला आता तुमची आई. दे मला पप्पी एक, दे दे ना प्लीज प्लीज.
नो <laughs> नाही का?
का ग? येस म्हण, येस.
येस दे मग, दे आता प दे.
मग दे आता, दे.
अंकलला ओळखतच नाही ती, हो ना? आम्ही आम म्हणजे जोपर्यंत ओळखायला लागेल तोपर्यंत आमची जायची वेळ आलेली असेल पुण्याला. मग नेक्स्ट टाइम आल्यानंतर परत ती शांत बसेल, दोन दिवस ओळखायला लावेल, परत सायकल रिपीट.
हा,
हो ना अनु? हा, हाय कर, हाय.
हाय कर बरं अनु, हाय कर, हाय. नो म्हण. तुझं नाव सांग, नाव सांग तुझं.
नो,
नो.
सी you.
प दे, प सगळ्यांना प दे.
प दे सगळ्यांना. Yes, good girl. एक गोष्ट खूप चांगली आहे की इकडचे रोड्स खूप जास्त चांगले आहेत, ओके नाही?
हम्म.
काल आम्हाला पुण्यावरून इकडे यायला खूप डिफिकल्टीज झाल्या रोडमुळे.
पप्पाची गाडी म्हणते ती, पप्पाची गाडी.
पप्पाची गाडी, अच्छा, तिच्या पप्पांची गाडी पुढे आहे आमच्या, त्यामुळे ती सांगते की पप्पांची गाडी. आम्ही शेगावमध्ये एंट्री केली आहे.
आणि सगळा रोड खूप चांगला होता, फक्त थोडा एंट्रीला, शेगावच्या एंट्रीलाच जो रोड आहे तो थोडासा खराब आहे.
I hope गर्दी नसेल, म्हणजे ट्रॅफिक तर दिसली नाहीये. सो आता अं, दर्शनाच्या अं, रांगेमध्ये किती रश असेल माहित नाही. सो बघूया आता.
बट मला वाटतंय असू पण शकते, because आज संडे आहे आणि त्यात सुट्ट्या पण लागल्या आहे सगळ्यांना दिवाळीच्या, त्यामुळे रश आहे असेलच.
हो.
आणि आम्हाला ऑलरेडी आता साडे अकरा वाजलेत, लेट झालं थोडं, निघायला लेट झालं, मग मध्ये आम्ही जेवायला थांबलो, त्यामुळे थोडंसं लेटच झालंय. बट ठीक आहे. अभि
तर शेगाव आणि त्यानंतर म्हणजे दर्शन घेऊ आणि त्यानंतर आनंद सागर पण ओपन झाले असं म्हणजे ऐकलंय, सो ते पण करूया.
हम्म. आम्ही आता एंटर केलं आहे ते पार्किंगला. तर आम्ही आलोय आता इथे गजानन महाराज संस्थानला.
खूप प्रशस्त अशी पार्किंग आहे, खूप मोठी पार्किंग आहे आणि अं, असे त्यांनी अं, काय म्हणता येईल त्याला,
येस, मॅनेजमेंट खूप चांगली आहे, क्लीन आहे सगळं. त्यानंतर पार्किंगला स्पॉट्सला त्यांनी लेन वाईज हे केलं आहे आणि काउंट पण डिस्प्ले करतात की किती वॅकंट आहे पार्किंग स्पॉट, ते पण तिथे डिस्प्ले करतात.
म्हणजे ए बी सी डी असं त्यांनी मेन्शन केलेलं आहे. म्हणजे ते सेन्सर आहे वाटतं आणि प्रत्येक लेनमध्ये सपोज ओच्या लेनमध्ये तुम्हाला गाडी जर टाकायची असेल तर तिथं दिसते कॅपॅसिटी किती आहे.
येस,
सो ट्वेंटीची कॅपॅसिटी आहे आणि चार अं, म्हणजे ऑलमोस्ट फुल असेल तर की फुल आहे आणि जर काही अं, रिकामे असेल तर फोर अवेलेबल आहे असं म्हणून सांगतं ते.
हां हां ठीक आहे. येस येस आणि खूप जास्त ऊन लागतं ॲक्च्युली.
आणि खूप क्लीन आहे, एकदम छान मॅनेजमेंट आहे.
हां,
इवन ठिकठिकाणी बोर्ड आहेत की इकडे जायला हे आहे किंवा मंदिराकडे जाण्याचा रस्ता हा आहे. So एवढं छान म्हणजे अं, आता मी शिर्डीला पण गेलेलो आहे, पण शिर्डीसारखं अं, एवढी मॅनेजमेंट अशी नाही आहे, पार्किंगची पण मॅनेजमेंट अशी नाही आहे.
शिर्डी, हां, शिर्डीला मॅनेजमेंट नाही आहे इथे. हम्म, इथे चांगली आहे मॅनेजमेंट सगळी आणि मध्ये पण खूप क्लीन आहे. त्यानंतर दर्शनाला पण आता आम्हाला एक जण म्हटले इथे की almost half hour to forty five minutes लागले होते त्यांना.
लागतील. आंटी गाडी कशी चालवते? बुम बुम. कशी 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 सांग सांग. छान छान. तुला चालवायची का नाही? अनु चालू नका
चालू नका.
खड्ड्यातून, हळूहळू चालवा म्हणाव, नाहीतर म्हणाव काकांकडे द्या.
काकांकडे, काकांना नाही मिळणार आता गाडी घरी जाऊपर्यंत.
हा? पप- पप्पी दे बरं, पप्पी दे, पप्पी दे.
काका, आपण कधी काका म्हणायला लावतो, कधी अंकल म्हणायला लावतो, बिचारी कन्फ्युज होऊन जाईल.
आत आम्ही अ, म्हणजे मोस्ट ऑफ the things आम्ही दाखवण्याचा ट्राय केलंय, बट आत एकदम नाहीये मोबाईल.
अलाउड नाही ॲक्च्युली तिथे व्हिडिओग्राफी किंवा फोन पण अलाउड नाही आहे राहतात.
हो. अ, तर आम्ही आमचं दर्शन करून आलोय आता. अ, मार्केटमधनं थोडं सामान पण घेतलं. अ, स्वराज आणि अ, अनघासाठी काही टॉयज घेतलेत आणि आता आम्ही जातोय आनंद सागरला जाण्याचा प्लॅन आहे. आनंद सागर आता जिथे काही सुरू झालेलं नाहीये, बट जस्ट मंदिर आहे तिथं. ते मंदिर अ, मध्ये दर्शन आम्ही घेऊया तिथे जाऊन.
येस.
अजून काही?
बाकी तर काही नाही, बघू आता. खूप एक्झॉस्ट झालो. इकडे खूप जास्त गरमी आहे, मला एवढी एक्सपेक्टेड नव्हती आणि एवढ्या गरमीची सवय नाही आहे, तर वेगळंच होत आहे असं एकदम चिप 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 चिप.
खूप जास्त गरमी आहे. हां, आता आम्ही सिद्धपीठ इथे आलोय. अ, शेगावच्याच रोडवरती हे एक सिद्धपीठ म्हणून एक मंदिर आहे, तर तिथे आलोय आम्ही आता. सो छान आहे. अ, विशेष म्हणजे रश नाहीये, ट्रॅफिक नाहीये.
ओव्हरऑल चांगलं आहे म्हणजे असं. हां,
पुण्यामध्ये आम्ही जिकडे जायचं तिकडे जस्ट नुसती ट्रॅफिक असती. ट्रॅफिकपासून खराब.
आणि रोड्स पण खूप खराब आहे, तसे इकडे नाही आहेत रोड्स खराब, जास्त चांगले रोड्स.
तर ट्रॅफिक आणि रोड चांगलं भेटलं आम्हाला, ते खूप चांगलं हे आहे.
चांगलं आहे. येस. हां, तर आता इथे पटकन दर्शन घेऊ. तसं काही कोणी काही करत नाही आणि आता एवढं थोडी भूक पण नाही आहे, म्हणजे यांना लागली आहे छोटीशी, आम्हाला तर नाही आहे आणखीन. तर दर्शन घेऊ आणि मग बघू पुढे काय काय होतं.
देवीचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर खाली इथे बारा ज्योतिर्लिंग होते, त्यांचंही दर्शन घेतलं. इथेही गर्दी नसल्यामुळे पटकन दर्शन झालं. त्यानंतर बाजूलाच एक एक्झिबिशन होतं, तिथे जायचं होतं, पण त्याआधी मॅन्डेटरी असं फोटो सेशन झालंच पाहिजे. ते झालं. त्यानंतर एक्झिबिशनला आलो. तिथे आल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी बघून असं वाटत होतं की आपल्यामध्ये किती कलेची उणीव आहे.
ना, छोट्या मुलांनी हे सगळं बनवलेलं आणि तेही इतकं सुंदर की बघून असं मन भरून आलेलं एकदम.
आमचं जेवण झालंय, खूप भूक लागली होती सगळ्यांनाच. ॲक्च्युली सगळ्यांचं चाललेलं की काय करायचं कळत नव्हतं, नाश्ता करायचा की जेवण करायचं. पण सगळ्या हम्म.
सो असे चार साडेचार साडेचार पाच झाले होते. डिसाईड केले की आम्ही जेवणच करू.
हम्म, हम्म.
सो फुल जेवण झाले आता.
तेही होतं जेवण, सगळ्या भाजी आणि ते चांगल्या होत्या, मेन म्हणजे खूप टेस्टी होत्या.
नंतर आम्ही आईस्क्रीम वगैरे खाल्ली.
मग नंतर आईस्क्रीम खाल्ली आम्ही सगळ्यांनी आणि आता आम्ही निघतोय घराकडे. अ, इथनं किती वेळ लागेल आपल्याला?
तरी दीड तास तरी लागेल.
हां, दीड तास लागेल. मी दाखवते सगळ्यांची लगबग सुरू आहे, बसायचंय सगळ्यांना, तर तेच चालू आहे. हे बघा, हे आमच्या अशा आम्ही तीनही आणलेल्या. अ, ही आमची सगळ्यात पहिली कार, मग सेकंड ही, आणि आत्ता ही आम्ही रिसेंटली ही घेतली आहे इकडची ब्लॅक क्रेटा.
ब्लॅक.
तर चलो, अ, छान होता म्हणजे तसं विथ फॅमिली हा चांगला गेला.
आजचा डे म्हणजे छान गेला. म्हणजे फर्स्ट म्हणजे नाही, आम्ही काहीतरी बाहेर पडलो कशासाठी तरी, let suppose आपला काहीतरी डे आउट म्हणजे प्लॅन आम्ही केला की आम्हाला दर्शन करायला जायचं किंवा शेगावला जायचं, बट आम्हाला म्हणजे पूर्ण प्लॅननुसार झालं की कुठेही ट्रॅफिक, रस्ते खराब, काहीच नाही.
काहीच नाही, काहीच नाही. इव्हन दर्शनाला पण आम्हाला वेळ नाही लागला, अर्धा तासच लागला, जास्त वेळ नाही लागला.
हां, हाफ आवरमध्ये पूर्ण छान दर्शन झालं, कुठेच रश नव्हती, ट्रॅफिकमध्ये पण नाही, इव्हन जेवायला पण अशी वेटिंग वगैरे काहीच नाही.
येस,
एकदम असं वाटतं ना की खरंच यार तिकडची लाईफ पुण्याकडची वगैरे एकदम रश, फास्ट, घाई, प्रत्येक याच्यामध्ये घाई, हे करा ते करा, चला चला इकडे जायचंय, आपण लवकर निघावं लागेल, खूप ट्रॅफिक लागेल वगैरे.
हां, खूप फास्ट फास्ट घाई घाई असते असं. हां,
पण इथे असं काहीच नव्हतं. आता पण आम्हाला जवळपास पाच वाजत आलेत. ओके, बट स्टील
आणि इथे पण आम्ही सपोज जेवायला ऑर्डर दिली तर ती पण आमची म्हणजे सतरा अठरा जण आहोत आम्ही, आणि तरी ती पण I guess hardly fifty twenty मिनिट्समध्ये येऊन गेली.
खूप लवकर मध्ये, हां मध्ये येऊन गेली.
That is like acceptable, कारण एवढा वेळ तर लागणारच.
हां आपण हो
आणि इथे कोणी नव्हतं पण अ, जास्त म्हणजे कस्टमर्स त्यांचे आम्हीच होतो आणि आणखीन एक दोन हे होते. बट टेस्ट चांगली होती, जेवण छान झालं, बाकीचा प्रवास चांगला झाला, फॅमिलीबरोबरची ट्रिप छान पार पडली.
हो
अ, तर मग हा ब्लॉग आता आम्ही इथेच एंड करतो.
इथेच थांबवतो. भेटू आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जर तुम्हाला ब्लॉग आवडत असतील तर नक्की लाईक, कमेंट आणि चॅनलला आपल्या शेअर करा, व्हिडिओला शेअर करा,
येस, आणि चॅनलला सबस्क्राईब करा, हां, आणि व्हिडिओजला लाईक करा आणि व्हिडिओ खाली कॉमेंट करायला विसरू नका.
विसरू नका. येस, भेटू आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Till then bye.